अय भावा, एकतीस डिसेंबर आहे, पार्टी जुळणी केली पाहिजे बघ.
होय भावा, पण त्याच्या आधी दारू कुठल्या ब्रँडची आणायची त्याचं प्लॅनिंग केलं पाहिजे की.
अरे वैभ्याला दारूत लय कळतं, त्याला फोन लाव बरं जरा.
बरोबर थांबला होतो.
हॅलो, बोल की भावा.
अय वैभ्या भावा, कुठं आहेस?
घरात आहे.
अरे एकतीस डिसेंबरच्या पार्टीचं नियोजन करायचं आहे, पण त्याच्या आधी दारू प्यायला पण बसायचं आहे. मग कुठल्या कुठल्या ब्रँडची आणू दे दारू?
प्लॅन बी.
प्लॅन बी? हे काय तर प्लॅन बी म्हणते बाबा ही.
अरे प्लॅन बी म्हणजे बायको बसली असेल त्यासमोर. इकडं मी बोलतो आणि काय सांगतो ते लिहून घे. इधर कागद आणि पेन.
देख.
हा बोल भावा.
अरे काल आपले एक शिक्षक भेटलेले, शिक्षक.
टीचर्स ब्रँडची एक बाटली घे भावा. हा पुढे काय झालं भावा?
तेव्हा त्या शिक्षकासनी म्हणलं, तुम्ही शाळेत असताना आम्हाला एका म्हाताऱ्या मंग्याची गोष्ट सांगितलेली बघा.
म्हातारला इंग्लिशमध्ये काय म्हणते रे? ओल्ड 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 मनची एक बाटली घे. हा पुढे काय झालं भावा?
परत अजून एक गोष्ट सांगितलेली, दोन राजा मासं पकडायला जाते ती.
दोन राजा म्हणजे किंग आणि मास म्हणजे फिश. दोन किंग फिशरच्या बाटल्या लिहू भावा.
बरं ती गोष्टी जाऊ दे. परत शिक्षक सांगत होतं त्यांच्या वडिलांची तब्येत लय बिघडलेली असत्या, म्हणून ती त्यांच्या वडिलांनी डॉक्टरांच्याकडे घेऊन जाते. ती ती डॉक्टर लय ब्रँड माणूस आहे ती.
डॉक्टर ब्रँड एक बाटली लिह.
अं, पण विषय असा झाला, त्यांच्या वडिलांनी त्या डॉक्टरचा गुण आला नाही म्हणून तिने त्यांच्या वडिलांसाठी अं, देशी औषध घेतलं, देशी.
देशी दारूची एक बाटली लिहू.
आणि हा बघ भावा, त्यांच्या वडिलांचं वय पासष्ट आहे तरी पण चिकन खाते ती.
आईला पासष्ट आणि चिकनचा काय विषय कळणार नाही रे भावा.
अरे सिक्स्टी फाय वय आहे तरी सुद्धा चिकन खाते ती.
अरे चिकन सिक्स्टी फाय लिहू चकण्याला.
बरं भावानू, आलोच पाच मिनिटात तिकडं.
कुत्र्या, दारू प्यायला निघालाय रे माकडा.
ऐक.
हा.
अगे तुला कोण बोललं मी दहा रुपयाला निघालोय?
हे बघ, एक तुझ्या कानात आणि एक माझ्या कानात आहे. सगळं ऐकलंय मी तुझं बोलणं.
हा.
दादा मला बायको मिळाली अशी, दादा मला बायको मिळाली अशी.
हा? थांब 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 थांब, तुझ्या कानात कसं काय आलं? माझं मला माझ्या कानात आहे की. हा? शंख शंख कुठं आली इथं?
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
असं केलं मी.
माकडे नेहमी झोपल्यावर असलं उद्योग करत बसलेस मी.
होय.
बरं ऐक की, पाच मिनिटात जाऊन येतो लगेच काम.
ए माकडा, गप घरात बस, नाही तर थोबडीन बर का.
ए लगेच येतो माग.
ए, शानपणा करतोय सोय.
आईच्या गावात वैभ्या गावलंय बायकोला.
आता नाही पाठवत वैभ्याची बायको वैभ्याला.
बरं चला आपण जाऊन बोलून बघूया, आलं तर आलं, त्याशिवाय मजा नाही रे पार्टीला.
होय चल चल.
बोला, जाशील का एकतीस डिसेंबरच्या पार्टीला? बोला की, जाणार का एकतीस डिसेंबरच्या पार्टीला? तोंड काय शिवलंय तुमचं? काय बांधून घातले तरी अजून एकदा जाणार, अजून एकदा जाणार काय? अरे देवा, पट्टी बांधली तोंडाला, कसं बोलणार तुम्ही?
अगं माकडे तोंड बांधलेस आणि विचारते तोंड शिवलंय काय, बोला की.
बरं जाणार काय?
नाही नाही साहेब, आता बांधून घातलेस म्हटलं कशाला जाते.
हा, हालायचं नाहीत ना अजिबात.
नाही लगीन केलं नसतं बरं झालं असतं देवा.
हालायचं नाही, आज जाते काम करायला.
हा हा ओके ओके.
ए ए ए माकडा,
I I नाही कुठं, जरा पाय मोकळं केलं.
थांब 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 थांब. तर ना
वैब्या, हा वैब्या,
कोण आहे? आओ भाऊजी तुम्ही आहे होय? बिला का काय मला?
आम्हाला वाटलं कुत्रा आले म्हणून पळून गेला.
आ या या की बाहेर गेलेत ते.
काय नाही काय नाही. बरं वैब्या कुठं आहे? वहिनी वहिनी पण अहो वैब्या चप्पल तर इथेच दिसते.
आओ अनवाणी पायानं चालत गेलेत.
बर बर. हा आवाज कसला येतोय आतनं?
मांजर आहे मांजर.
हा मांजर आहे का बोका आहे?
काय करायच्यात नसत्या चौकशा, जा.
हा
आले लगेच.
ऋषभावा काहीतरी गडबड आहे, मला वाटतंय वैब्या इथेच असणार आहे. चल बघूया, खिडकीतनं बघूया आहे का वैब्या.
काय
दादा मला बायको मिळाली अशी, दादा मला बायको मिळाली.
बसा, जास्त वळवळ करू नका. हा.
हा thank you बरं का भावानं, वाचवलं मला तुम्ही.
हा असू दे असू दे. बरं भावानू दारूचं परत बघूया, आधी पार्टीसाठी चिकन नाही तर मटण आणूया.
अरे दारूचंच पैसे आहेत फक्त, चिकन आणि पैसे नाही ती.
ह्या वैब्याकडे असतील की
अरे नाहीत माझ्याकडे काय पैसे नाहीत बाबा.
नाही? थांब थांब खिशात. अरे बंडल आहे पैशाचा.
बरं टॅस वाट बंडल ना, किस्सा फाटलाय माझा.
अरे चिकनचं काय करायचं आता?
चिकनचं एक काम करूया, दरवर्षीप्रमाणे का नाही कोंबड्या चोरून आणूया आणि पार्टी करूया.
हा आणि खावलं की मार खाऊया. नाही बाबा नागू चोरायला.
म्हणून ती दारू पिऊया. चला.
हे आणि चुरून कोंबड्या.
बरं बरं ठीक आहे, पण वैब्यानं मोरल्या तोंडाला लागायचं तर जाऊया.
बरं बरं चालतंय, लागतो मी मारल्या तोंडाला. चला चला. अरे भावानू, कोंबड्याचं खुराड आहे तिथं, पण त्याच्याकडला म्हातारा बसलाय.
एक काम कर, ह्यो गळ टाक आणि गळ टाकून खुराड ओढून घे.
हायला गळ पण असतो वाटतो तुझ्या बरोबर.
मग काय तयार यायला लागतंय बाबा.
बरं बरं चालतंय, टाकतो गळ. मागासारखा तुम्ही मागासारखा. आईला अडकले खुराड, वाढ लवकर.
वडा वडा
आईच्या गावात लय जड आहे खुराड, शंभर टक्के दहा पंधरा कोंबड्या असणार आहेत.
वय वडा वडा.
वैभ्या आला असेल खुराडा घेऊ उचलून.
बरोबर.
अरे काय झालं?
म्हातारला वाटलं आपण कुराड नव.
तुमच्या तर आता
आईच्या गावात लका चोपला लय तिने. आता नको कुठल्या कोंबड्या सोडाय बाबा.
भावनू एक काम करूया, माझ्या बायकोचं लाडक्या बहिणीचं पंधराशे रुपये आले ती ती चोरूया आणि मटण आणूया.
लका देव माणूस आहेस तू.
असं त्याच पाय. चला चला उचलून घ्या.
उचल. विशाल शेठ जिंदाबाद.
अरे
विशाल शेठ जिंदाबाद. विशाल शेठ जिंदाबाद.
पाडशील.
नाही नाही
नाही नाही पाडून कसं चालेल तुला?
अहो
काय
बाहेर निघाले मी तासाभराने येईन.
बरं बरं चालतंय ना, आलीस तरी चालतंय.
काय म्हटला?
हो का? काय कुठं काय कुठं हे यार.
अरे विश्ल्या बाबा, तुझ्या बायकोनं कुठं पैसे ठेवले तुला नक्की माहित आहे ना का?
माहित आहे माहित आहे, तिची पर्स आहे, ती पर्स मध्ये ठेवती पैसे. चला.
बरोबर.
ए भिऊ नका, लाईट गेल्या, मोबाईलचा टॉर्च लावा.
बरोबर. बुरट्या बेडक माकडा. हा सॉरी, उडक तिकडे. फुकणीच्या फुकणीच्या भेडो की हा तिकडे उडक.
कशा माझ्याकडे येतेस? चल तिकडे.
टॉर्च पाड की तुझा. अरे श्या मागासारखी काय सारखं वाटत उभा राहतेस आता रे.
काय झालं रे वैभ्या?
अरे तुझी बायको आल्या बायको.
काय बोलतोयस? घासाला बडका चुकून बोल बाबा.
काय झालं वैभ्या?
ए भावानू गावलं पैसे ही बघा.
कुत्र्या माझे पैसे चोरतीस मी.
बायको माझी काही चुकी नाही, या दोघांनी मला चोरा सांगितलं.
काय रे माकडांनो?
आई शपथ नाही वहिनी, सोडा की वहिनी, आम्हाला पाया पडतो.
हा लाईट कशी काय गेली? विसल्या थांब. माकडांनो विसल्या गेलाय पळून, तुम्हाला दोघांना तर सुट्टी नाही. हा हे दोघं कुठे गेली? थांबा रे.
आईच्या गावात या बुरट्याला का पळून आलायस तू? तुझ्या बायकोनं आमचं नरड दाबून जीव घेतला असता.
पण असू दे, पंधराशे रुपयाची जुनी तर झाली.
कशा जोडी परिस्थितीच ठेवून आलो मी.
अरे बुरट्याला काय अवघड आहे तुझं, आता काय करायचं?
चला आमच्या घरला जाऊया. माझ्या बायकोला पण ती लाडक्या बहिणीचं पंधराशे रुपये मिळाले, ती ते चोरून आणूया, नाही तर तिला काय ते गंडाला नाण्या पैसे.
बरोबर
चालतंय चालतंय, पण आपल्याकडे जेवढे पैसे येते का नाही ते सगळ्याच्या आधी दारू घेऊया. चला चला.
बरोबर चालते चला.
अय भावानू, हे बघा सगळ्या ब्रँडची दारू घेतली आपण, मस्त एन्जॉय करू.
होय, आता मटण आलाय, पैसे मिळाले की बास, मग झालं सगळं.
चला लवकर, वैभ्याचा मोडलेला पाय बघून लगेच ऑपरेशनला पैसे दिले बायको माझी.
बरोबर चालते, चला गंडू जोरात.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
पाय मोडलेले चांगली ऍक्टिंग कर जरा, नाही तर गावचील.
नाही नाही गावत.
पाय उचल.
लंगाड जरा, लंगाड. हा, शाबाश.
आय ग आ
त्या त्यो पाय घे.
सॉरी सॉरी
बायको,
अहो काय झालं रडायला?
वैभ्याचा पाय मोडलाय, पायाचा हाड पाक मोडलंय, नुसत्या कातड्यावर आहे पाय.
अरे देवा, कसं काय मोडला?
मांजर धडकलं पायाला.
मांजर?
मस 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 धडकली वहिनी.
याच्या पायाचं ऑपरेशन करायचं आहे, पायात रॉड टाकायचा आहे, त्यासाठी फक्त पंधराशे रुपये पाहिजे ते.
हा, फक्त पंधराशे रुपये मध्ये रॉड टाकून ऑपरेशन होतंय वे?
होतंय की, रॉड घरात नेणार आहे मी, त्यामुळे पंधराशेत ऑपरेशन करणार आहे ती.
बर बर थांबा आणते.
आणा लवकर.
ठीक आहे, पंधराशे रुपये.
ओके thank you. चला येतो वहिनी.
हा या या.
चला.
ओ थांबा थांबा, तुमचा तर पाय मोडलेला, कसं काय टाकला?
वहिनी अवघडला तर म्हणून टेकला होता.
बर अ भाऊजी, तुमची पिशवी राहिली की.
ओ वहिनी चला येतो, thank you.
हा. अरे देवा, तुमच्या तर आता दारू ढोसताय व्हय? माकडा. थांबा, थांबा.
भावानू पंधराशे रुपये जुळणी झाल्या. चला चिकन नाही तर मटण आणूया. चला
बरोबर चला. ओय भावानू, शिजलंय का बघा लवकर, मला लय जोरात भुका लागली त्या.
अरे जरा दम काढ की शिजू दे.
बरोबर
आ वैभ्या मीठ आहे का बघ मापात.
ह्यात जरा ते. बरोबर
आ भावा कसं लागतंय?
भावा एक नंबर झालंय, फक्त जरा मीठ कमी आहे.
तर तिथं मीठ आहे, टाक जरा.
बरोबर टाकतो.
आ
अरे ते पिशवीस तोंड जरा मोठं कर की, त्यातनं काय पडतंय का बघ.
बरं बरं करतो करतो. सॉरी सॉरी भावा,
माकडा काय केलं जी
सॉरी सॉरी भावा, सॉरी सॉरी. जरा त्यात पाणी होत म्हणजे चवीला लागेल.
बुरट्या तुझ्या पान पाणी होत म्हटला, बॅरभर पाणी होत पाहिजे, तवा मापा दिल ती.
बरं बरं एक काम करा की हे रस्सा ओतून टाका, दुसरा करूया.
का पण होती जायला का तू? ए होता आता
अहो शालू वहिनी, नवरा कुठे आहे तुमचा?
अहो माझा नवरा आणि तुमच्या दोघींचा नवरा दारू ढोसायला गेले ती, आणि माझं लाडक्या बहिणीचं पंधराशे रुपये मिळालेलं ती बी घेऊन गेले ती.
हा एकतीस डिसेंबर आहे ना, म्हणून पार्टी करायचं ठरलंय त्या माकडांचं.
हा येऊ दे त्यांचा तंग तंगडच उडती. मी बी तांगडच तोडती बघ.
भावानो लघवीला लय जोरात आलंय, पाच मिनिटात जाऊन येतो.
बुरट्या लवकर जाऊन ये, अर्ध्या तासात रस्सा शिजून तयार होईल.
बरं बरं चालते, लगेच आलो.
हा
आईला बरं झालं खिशातनं एक दारूची बाटली आणली होती, मस्तपैकी पेतो म्हणजे मटण खाय मजा येईल.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
भावा मटण शिजून एवढा उशीर झाला, अजून कसा आलाय वैभ्या?
ए ए भावांनो, आलोय मी.
अरे बुरट्या, एकटाच पिऊन आलास काय दारू?
अरे भावा, तुमच्यासाठी पण जराशी अंडे बघ.
आणि इकडे
ए मला पण पाहिजे.
देतो बाबा, तुलाच देणार आहे.
अरे माकडा, काय सत्यानाश केला सगळा.
सॉरी सॉरी बाबा, सॉरी, चुकलं माझं.
अरे काय सॉरी, जा आता दुसरं मटण घेऊन ये आम्हाला, ये नाही करणार आम्ही.
ए, बाबा आणतो, टेन्शन टेन्शन घेऊ नको. अरे, आणतो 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 की बाबा, पाच मिनिटात घेऊन आलो. आणतो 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 रे.
कशाला काय याला बोलला काय माहित.
ऐला म्हातारी इकडे येऊन बसले वाटत. ए म्हातारे, अगं मला मटण आणायला पैसे दे की.
काय रे भाड्या? कसलं बटन आणतोयस?
ऐला बटन नवा मटण, बोकडाचं मटण.
लाकडाचं बटन आणून काय करतोय?
अगं म्हातारे लाकडाचं बटन नव, बोकडाचं बटन म्हटलं. आईला म्हाताऱ्याचं कान बाद झाले ते बहुतेक.
काय करतोयस भाड्या?
अगं म्हातारे कानात फुंकलो.
थुकलास काना थुकलास?
अगं फुकलो ना, फुकलो म्हणलं.
चल वाटायला लाग भाड्या.
आईला म्हातारे घेऊन.
ओ, आमच्या तिघींच्या नवऱ्यासनी बघितलंय का?
आम्हाला काय तेवढाच धंदा आहे तुमचं नवरा बघायला. बघा नाही तर करा आमच्यावर लग्न.
तुमच्या तर आता.
अमुक डुमुक अमाल डुमाल.
हो दारू बदनाम करती नाम करती.
बाबांनो आणलं मटण, आणलं मटण.
तरी बरं लवकर आलास.
होय बाबा, आवरा लवकर शिजवा, भुका लागले ते मला.
इथं गप वन तोंड बंद करून बस, नाही मग का सत्यानाश करते सगळं, आमचं आम्ही शिजवतो.
ओके दादा, ओके.
व्यवस्थित बस हा.
इथंच बघतो, आवरा लवकर, भुका लागली ते. आवरा लवकर, भुका लागली ते मला.
आता गप ना लाकूड घालीन भाजलेले.
सॉरी दादा, चुकलं माझं. हाय, माझं काय चुकलं असलं तर याला ह्याला तुझ्या. सॉरी सॉरी दादा, चुकलं का काय बोललो मी? बोलो, शिजवा लवकर, भुका लागली ते.
आजी, माझ्या नवऱ्याला बघितलं का?
कसला बावरा? बारक्या शिवायचा बावऱ्याने खेळाय.
भावरा नाही, नवरा म्हणलं, मिस्टर.
मिक्सर? कसला मिक्सर?
अहो मिक्सर नवा, हिचा नवरा म्हणजे धनी.
कसला मनी? कुत्रे एक काय ते सांग, मिक्सर गेलाय का मनी गेलाय?
ए चला, म्हातारी किवंडी आहे वाटतं.
ए सटवे, तुझ्या आई घेऊन दे असल.
अगं बया, हे कसं ऐकू आलं? चला बया.
आईच्या गावात जोरात शिजलंय मटण, चपात्या बाहेर काढ, ताव मारूया मस्त.
चला चला चला.
वाचवा वाचवा.
आईला कोण वराडलं रे?
ए चला बघूया, चला.
कोण तर बाय वराडली बघा.
ए, ए, कुठे आहे? कोण आहे? आईला कुठे कोण आहे? कोण नाही का? चला जीव या, भुका लागली वरडू तिकडे बोंबलच जाऊ दे. हा? अरे मटणाचं बघून आणि चपात्या कुठे गेल्या?
अरे कुत्र्यांनी नेलं काय सगळे?
अरे बघा, धर त्याला हाड.
आपल्या नवऱ्याला नाटकी करत होतं, पण त्यांनी शिजवलेलं मटण आपण पळवून आणलं.
होय, बसू द्या आता त्यांना बोंबलत. बरं करा चालू, लय भुका लागल्या त्या.
मी तर केलं पण.
ओ मेघा वहिनी, तुमच्या नवऱ्यानं त्या वैभ्यानं दारूच्या नशेत आमचं कुत्र्याचं पिल्लू पळवून नेलंय.
मग मी काय करू, जाऊन त्याला विचारा.
अहो त्या कुत्र्याचं नुसतं मुंडकच गावलंय, धड काय गावलेलंच नाही.
काय म्हणजे आपल्या नवऱ्याने कुत्रा कापून शिजवलं का काय?
अरे देवा, कुत्र्याचं मटण खाल्लं आपण, काय तर आजार होईल. चला डॉक्टरांकडे जाऊया. चला चला चला.
नाना, ए नाना, एक नंबर काम केलं असं बघा. नाहीतर आमच्या बायकांनी आम्ही शिजवलेलं कोंबडी चिकन खाल्लं असतं, आमच्या पार्टी सगळं वांद केलं असतं बघा. ए बसा.
बरोबर, मला पण द्या की चिकन.
बरोबर, खावा की.
आणि आम्हाला?
अगं बायको, कुत्र्याचं मटण आहे ते.
कुत्र्याचं मटण आहे तुझ्या तर.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.